रारंगढांग पंधरा. परोठे आणि बटाट्याची भाजी, मिळालं तर ताजं दूध, नाहीतर पावडरच्या दुधाचा चहा हा ब्रेकफास्टचा ठरलेला मेनू. मिनू ब्रेकफास्ट झाल्यावर परत जाण्यासाठी निघणार होता. तो चहा घेत होता. इतक्यात ऑर्डरली धा धावत आला आणि सांगू लागला, साहेब, एक बाई मघापासून बाहेर उभी आहे. तिला सांगितलं की साईटवर साहेब भेटतील, तर ती म्हणते इथंच भेटायचं आहे. बाई या शब्दासरशी एकदम उत्साहानं निथळणारा मिनू आज थंडपणे म्हणाला, सुकुमारन उठ. तुझ्याकडेच कोणीतरी बुढिया खाड्याचा पगार मागायला आलेली असणार. नायर रावतला म्हणाला, कोण आहे? नाव नाही का विचारायचं तिला? विचारलं साहेब, शांताराणी म्हणते. पुढे काय झालं हे कोणाच्या लक्षात यायच्या आत समोरचा चहा संपवून मिनू दाराबाहेर. मेसच्या दारातून खालचा रस्ता दिसतो. तिथूनच मिनू ओरडला, दोस्त सुकू, माझा आशीर्वाद खरा झाला. ती पहा, खरोखरच शांताराणी आलीय. ती शांताराणीच होती. गुलाबी गालांची, लाल टोपी डोक्यावर घातलेली. पण कालचा संकोच तिच्या नजरेत नव्हता. त्या तिघांना पाहताच ती म्हणाली, साहेब, किती वेळ उभं करून ठेवलंय तुमच्या शिपायांनी. त्यांना सांगितलं की तुम्ही बोलावलंय तरी भेटायला सोडत नाहीत. तुम्ही बोलावलंय? तिघे एकमेकांच्या तोंडाकडं पाहू लागले. शेवटी डोळे वळले मिनूवर. गोंधळलेला मिनू म्हणाला, मी नाही, खरंच नाही. नाही म्हणू नका आता. गावच्या मुखियानं सांगितलं की तुम्हाला तीन तट्टू हवेत. माझा भाऊ केव्हाचा उभा आहे तट्टू घेऊन, पण तुमच्यापर्यंत खबर पोहोचेल तेव्हा ना. तिघांचं आता लक्ष गेलं. रस्त्यावर तिचा भाऊ आणि तीन तट्टू उभे होते. तट्टू अगदीच मरतुकडे होते. मिनू म्हणाला, ही घोडी काय कामाची? अगदीच मरतुकडी दिसतायत. साब, आमच्या घोड्यांना नावं ठेवू नका. दिसायला मरतुकडी असली तरी कामाला तुमच्या मिलिटरीच्या खेचरापेक्षा फार भारी. तिचा भाऊ देखील एव्हाना तिच्या मदतीला आला. सांगू लागला, या भागात अशीच घोडी असतात, पण हा रस्ता त्यांच्या सवयीचा. काम कसं करतात ते पहा आणि मग वाटलं तर पैसे ठरवा. हो ना करता करता त्यांना ठेवून घ्यायचं ठरलं. कालची बुजरी लाजरी शांताराणी आज भावाच्या खांद्याला खांदा लावून घासाघीस करून घोड्याकरता रोजचा भाव ठरवू लागली. हे चालतं बोलतं सुवनर मुंबईला नेण्याची कल्पना प्रत्यक्षात उतरली असती तर आपलं काय झालं असतं या कल्पनेनंच मिनू हादरला. एका बाजूला गप्प उभा राहिला. पण जेव्हा व्यवहार ठरला तेव्हा शांताराणीनं एक प्रसन्न हास्य त्या तिघांकडं पाहून केलं. ज्याला हवं त्यानं ते घ्यावं. मिनू तेवढ्यानं टवटवीत झाला. नायरच्या पाठीवर थाप मारत म्हणाला, विश you best लक. आज मी चाललो पण माझा दिल इथं राहिला.
केरळपासून काश्मीरपर्यंत अनेक ठिकाणी. तू तो असाच विसरून हिंडतो आहेस. आम्ही काळजी घेऊ त्याची, नायरनं सांगितलं. जीपमध्ये सामान भरून गुरुचरणसिंग वाट पाहत उभा होता. मिनू जीपमध्ये बसला. गाडी सुरू झाली तसं नायरला म्हणाला, thanks for puttu दोस्त. कधी केरळला पत्र लिहिलंस तर एक मुंडू मागवून घे आणि माझ्यातर्फे शांताराणीला भेट देऊन टाक. नायर हसला. गुरुचरणनं गिअर बदललं. गाडी हलली तसा मिनू म्हणाला, जरा ठहरो. त्यानं विश्वनाथला खूण केली. तो जवळ आला तसं त्याच्या कानाला लागून हलक्या आवाजात मिनूनं विचारलं, एक काम करशील का? अवश्य, सांगा. आज रात्री उमाला पत्र लिहिशील तेव्हा त्यात इथल्या कामाचं, रारंगढांगाचं किंवा हिमालयातल्या निसर्गाचं वर्णन करत बसू नकोस. फक्त एवढंच लिही, हनीमूनची जागा ठरली, तारीख तेवढी कळव. गाडी वळणावरून वळली. पार दिसेनाशी झाली. विश्वनाथच्या चेहऱ्यावर अद्यापही स्मित होतं. सर म्हणून सलाम करून सर्जेराव गायकवाड त्याच्यासमोर उभा राहिला. विश्वनाथ भानावर आला आणि गंभीर चेहऱ्यानं रामच्या तट्टावरून काय काय सामान पलीकडं न्यायचं हे सांगू लागला. रारंगढांगात जागोजागी ड्रिलिंग चालू होतं. मधल्या पट्ट्यात बऱ्याच ठिकाणी पडलेली विवरं सुरुंग लावून एकमेकांना जोडण्याचं काम चालू होतं. हे काम अर्थातच वेळ खाणारं होतं. त्यावर उपाय म्हणून रारंगढांग दुसऱ्या बाजूनं खोदायला सुरुवात झाली होती. त्याकरता लागणारं सामान पलीकडच्या बाजूला न्यायचं होतं. जे सामान रस्ता तयार झाल्यावर ट्रकच्या दोन चार खेपात पाहता पाहता पलीकडे गेलं असतं, त्याकरता आता बरचसं लोकल लेबर गुंतलं होतं. आता ही घोडी ठरवली ती त्याच कामासाठी. रारंगढांग ओलांडण्यासाठी खाली उतरून सतलजच्या काठच्या पायवाटेनं जाण्यावाचून गत्यंतर नव्हतं. ही पायवाट मोठी धोक्याची. कुठं घोड्याचा पाय घसरला तर? पाण्याला इथं इतकी ओढ होती की प्रवाहात पडताच तो क्षणात कुठल्यातरी वाहत जाईल. या रस्त्यानं शांताराणीच्या भावाची, रामची घोडी पाठीवर लादलेलं सामान घेऊन निघालेली. मध्येच एखाद्या दगडावरून त्यांचा पाय घसरे. त्यातून ती सावरत, मालकाच्या शब्दाबरोबर फिरून नाखुशीने चालू लागत. गुरख्यांना आणि जवानांना सक्त ताकीद दिली होती की काही वेळा वरून दगड निसटत, धाड धाड आवाज करत नदीच्या पात्रात कोसळत. त्या आवाजानं बिचकलेलं तट्टू तिथेच खिळून उभं राही. राम मागे परते, त्याला चुचकारून पट्ट्याला धरून पुढं नेई. संध्याकाळी चारपर्यंत त्यांच्या दोन खेपा झाल्या. ती घोडीही सरावली. सगळीकडेच कामाला गती आली. बऱ्याच ठिकाणी ड्रिलिंग पूर्ण झालं होतं. हे सुरुंग लावल्याबरोबर बॉर्डर रोडचे नियम काटेकोर होते. सूर्यास्तानंतर सुरुंग उडवायला परवानगी नव्हती. सुरुंग लावण्यापूर्वी तो भाग संपूर्ण रिकामा झाल्याची अधिकाऱ्यांना खात्री करून घ्यावी लागे. आज पंचवीस एक सुरुंग भरलेले होते. ते नीट भरले गेल्याची सुभेदारसाहेबांनी खात्री करून घेऊन जवानांना इशारा दिला. लाल झेंडे हलवत ग्रेव्हजचे जवान तेथे काम करणाऱ्यांना ढांगातून बाहेर होण्याबद्दल सूचना देऊ लागले. बहादूरनं गुरख्यांना आणि लोकल लेबरला ढांगाच्या पलीकडच्या बाजूला हलवलं. इतक्यात सामान देऊन रिकाम्या घोड्यांना घेऊन परतणारा राम तेथे पोहोचला.
सुरुंग उडण्यापूर्वी त्याला परतायची घाई होती. पण बहादूरनं त्याला अडवलं. तिथेच त्याला थांबवून धरलं. नायर आणि विश्वनाथ ढांगाच्या अलीकडच्या बाजूस उभे होते. तेथून रिकाम्या झालेल्या ढांगात सुभेदारसाहेबांचे आणि सुरुंग लावणाऱ्या जवानांची सफेद हेल्मेट्स तेवढी उठून दिसत होती. जवानांनी डायनामाईटच्या कांड्या काठीनं आत सरकवल्या आणि तयार असल्याची खूण सुभेदारसाहेबांना केली. तीन वेळा लांब शिट्टी वाजल्याचं विश्वनाथला ऐकू आलं. डायनामाईट पेटवल्याचा हा इशारा होता. दोन्ही बाजूला उभ्या असलेल्या लोकांनी दगडांचा आडोसा घेतला. इथवर दगड येण्याची शक्यता नव्हती, पण काय नेम सांगावा? नायर आणि विश्वनाथ थोडं मागे सरकले. त्यांनी हेल्मेट्स पुढं ओढली आणि डोळ्यांवर गॉगल्स चढवले. ग्रेप्सचे जवान सुरुंग लावून होताच धावू लागले. काही ह्या बाजूस, काही पलीकडच्या बाजूस. टिक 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 सेकंद काटा पुढे सरकत होता. हातातल्या घड्याळाचाही आवाज मोठ्यांदा येतो आहे असं त्यावेळी वाटलं. प्रत्येक क्षणाची जाणीव होत राहते. ग्रेप्सचे जवान सुरक्षित जागी पोहोचले. सुभेदार साहेब दगडाआडून मान उंच करून पाहू लागले आणि धडाडा आवाजानं कानठळ्या बसल्या. पहाडाचे तुकडे हवेत उडाले आणि सतलजच्या पात्रात पडले. त्या त्या जागी नदीचं पाणी एकदम उंच उडालं. धुरानं आणि धुळीनं पलीकडचं दिसेनासं झालं. ढगांचा गडगडाट व्हावा तसा सुरुंगांचा आवाज त्या अरुंद ढांगामध्ये कोंदटला. एका पाठोपाठ एक असे दहा तरी सुरुंग उडाले आणि मग फिरून काही क्षणापुरती विचित्र शांतता सगळीकडे पसरली. त्या वेळात एक विलक्षण गोष्ट घडली. रामचं एक मरतुकडं घोडं त्या आवाजाबरोबर उधळलं. कानात वारं भरल्यासारखं त्या अरुंद रस्त्यानं पुढं धावत सुटलं. काय होतं हे कळायच्या अगोदर राम त्या घोड्यामागं धावला. हो हो आवाज करत त्या घोड्याला बोलावू लागला. सुभेदार ठाकूर दगडाआडून पुढं झाले, पण त्यांच्या अगोदर चित्त्यासारखा धावत बहादूर रामपर्यंत पोहोचला. त्यानं रामला धरलं, पण राम ऐकायला तयार नव्हता. बहादूरनं त्याच्या कमरेला विळखा घातला आणि त्याला उचललं. तो त्याला तसाच आडोशाला घेऊन चालला. हे धावणारं घोडं एकदम थांबलं. चित्रासारखं ढांगात स्तब्ध उभं राहिलं. जणू त्याचे चारही पाय जमिनीला चिकटलेलेच. इतक्यात बहादूरच्या हातून राम सुटला. हो हो करत वेड्यासारखा घोड्याकडं धावत सुटला. एवढ्यात आणखी दहा एक सुरुंग उडाले. नेमके ते घोडं उभं राहिलं होतं तिथेच. एखाद्या व्रात्य पोरानं खेळण्यातला घोडा फिरवावा भिरकवावा तसं ते बिचकून उभं राहिलेलं घोडं एकदम हवेत उडालं. अधांतरी हवेत ते पाय झाडू लागलं आणि मग उलटं होत ते खाली सतलजच्या पात्रात कोसळलं. विश्वनाथ आणि नायर थिजल्यासारखे जागच्या जागी उभे होते. बहादूरच्या हातून सुटलेला राम रस्त्यावर धावलेला त्यांनी पाहिला होता. त्याचं काय झालं? हा मधला धुराचा पडदा कधी बाजूला होणार? धूर विरला तसा रस्त्यावर पडलेला राम त्यांना दिसला. काय झालं आहे? आज सकाळीच कामावर आलेला हा तरुण अजून उठत कसा नाही?
का त्या मुक्या जनावराच्या पाठोपाठ रारंगढांगाचा हा दुसरा बळी? पण नाही. दोन्ही हातांच्या आधारावर आपला देह उचलत राम उठला. कसाबसा उभा राहिला. पाऊल टाकण्यासाठी त्यानं पाय उचलताच तो फिरून जमिनीवर कोसळला. दंडात खोलवर सुई घुसली आणि सिरिंजमधला द्रव शरीरात जाऊ लागला तसा राम कळवळला. डॉक्टर सावरसनी सिरिंज ट्रेमध्ये ठेवली आणि दंडाला स्पिरिट लावलं. झालंच, आता शांत झोप लागेल. रामच्या अंगावर त्यांनी चादर ओढली. ते कॉटपासून वळले आणि पलीकडंच असलेल्या त्यांच्या खोलीकडे निघाले तसा विश्वनाथ त्यांच्या मागोमाग गेला. डॉक्टर, दुखापत किती सिरियस आहे? सिगरेट पेटवत डॉक्टर म्हणाले, डाव्या पायाला गुडघ्याखाली फ्रॅक्चर आहे. पण कितपत सिरियस आहे हे एक्सरे पाहिल्याशिवाय समजणार नाही. कधी होतील एक्सरे डेव्हलप? निदान तासभर तरी लागेल. तोपर्यंत इथं बसून राहण्याऐवजी तू माझ्याबरोबर चल. जवळच माझं क्वार्टर आहे. Have a drink with me. Doctor इतक्या सहजतेनं हे म्हणाले की विश्वनाथ दचकलाच. हा राम इथं असा पडलेला आणि डॉक्टर ड्रिंकसाठी बोलावतायत. विश्वनाथला उत्तर सुचेना. तो म्हणाला, बाहेर त्या पेशंटची बहीण आहे. त्यांच्या गावचा मुखिया आहे. That's really a problem. Army हॉस्पिटलमध्ये पेशंटबरोबर स्त्रियांना राहायला परवानगी नाही आणि सिव्हिलियनवर उपचार करायचे म्हणजे अनेक कटकटी. पण तो ड्युटीवर होता. काम करत असताना अपघात घडला. ऑल राईट, म्हणून तर मी त्याला ॲडमिट करू शकलो. पण मला वाटतं त्याच्याबरोबर आलेल्या त्या दोघांना तू समजावून सांगावंस आणि परत पाठवून द्यावंस. बाहेरच्या व्हरांड्यात मुखिया आणि शांताराणी केव्हाची वाट पाहत बसली होती. विश्वनाथ त्यांच्याकडे गेला तशी शांताराणी उठून उभी राहिली. रडून लाल झालेल्या तिच्या डोळ्यातली धग विश्वनाथला जाणवली. तिने विचारलं, डॉक्टर काय म्हणतोय? रामच्या पायाचे फोटो काढलेत. तासाभरात ते तयार झाले की काय करायचं ते ठरवता येईल. आम्ही ठरवलंय. काय? रामला इथं ठेवायचं नाही. आपल्याबरोबर घेऊन परत परतायचं. भलतंच. इथं त्याच्यावर उपचार करायला डॉक्टर आहेत. आठ पंधरा दिवसांनी डॉक्टर रामला घरी पाठवतील, त्याला पूर्ण बरं करून. नाही, त्याला सोडून मी गावाला जायची नाही. हे बघ, इथं बायकांना हॉस्पिटलमध्ये राहायची परवानगी नाही. आपण तासाभरानं येऊन निघू, येथून निघू. आणि उद्या मी परत कशी येऊ? उद्या तुमच्या मोटारीत कोण बसू देईल मला? नाही, रामला बरोबर घेऊनच जायचं. इथून स्पील गाव चाळीस एक मैल दूर राहिलं. त्या भागात बस सर्व्हिस नाही, घोडागाडी नाही. शांताराणी म्हणते ते खरं होतं. तिला परत इथं येता येणं कठीण होतं. विश्वनाथ म्हणाला, आपण असं करू, ह्या दद्दांना इथं राहू देत. त्यांना ठेवून घेण्याची मी व्यवस्था करतो. शांताराणी एकदम तडकली. ते काय करणार एकटे? कुठं आहे राम? मी त्याला घेऊन जाणार.
राम, ए राम. हाक मारत ती दरवाजाकडं धावली. इतका वेळ शांत असलेला विश्वनाथ एकदम पुढं झाला. तिच्या दंडाला धरून त्यानं तिला मागं खेचलं आणि कठोर शब्दात तो म्हणाला, बस. दवाखाना आहे हा. ओरडू नकोस इथं. एक शब्द आता तोंडून आला तर बाहेर काढीन मी. त्याची बोटं तिच्या दंडात घुसल्यासारखी त्याची पकड घट्ट होती. ती तिला सुटेना तसे कळवळून ती म्हणाली, मला रामला बघायचं आहे. राम, राम. ओरडणार नाहीस? नाही म्हणून तिनं मान हलवली. मघाच्या धगधगत्या डोळ्यात आता पाणी उभं राहिलं. विश्वनाथनं तिला आत नेलं. इंजेक्शननं गुंगी येऊन पडलेल्या रामजवळ तिला उभं केलं. कॉटजवळ ती जमिनीवरच बसली. गादीवर डोकं टेकून रामच्या पायाशी ती हुंदके देऊ लागली. बुढा मुखिया पुढं झाला. तिच्या डोक्यावरून हलकेच थोपटून तिला शांत करू लागला. विश्वनाथला तिथे गुदमरून जायला झालं. त्या दोघांना रामजवळ सोडून तो बाहेर पडला. सूर्य मावळला होता, पण अद्याप उजेड होता. फोटो तयार व्हायला अजून एक तास होता. त्या हॉस्पिटलपासून कुठंतरी दूर तो वेळ काढावा म्हणून विश्वनाथ नजरेसमोर रस्ता नेईल तसा चालत राहिला. पंधरा एक मिनिटांनंतर त्याला रस्त्याच्या बाजूला एक छोटंसं खोपटं दिसलं. दुरून ते त्याला ओळखीचं वाटलं. पुढं झाला तसं त्याच्या लक्षात आलं, हे गोविंदरामचं चहाचं हॉटेल. मागच्या लँडस्लाईडमध्ये पूर्ण नाहीसं झालं होतं. गोविंदरामनं पुन्हा ते तसंच उभं केलं. वर चुन्यानं अक्षरंही लिहिली होती, चाय की दुकान, प्रोपायटर गोविंदराम. ही माणसाची जगण्याची इच्छा, मातीतून दगडातून फिरून उभं राहण्याची जिद्द. या गोविंदरावला भेटावं अशी विश्वनाथला तीव्र इच्छा झाली. पण दुकान बंद झाले होते. गोविंदराम घरी गेला असणार. सलाम साहेब. विश्वनाथ एकदम भानावर आला. त्यानं मागे वळून पाहिलं आणि निरखून पाहिल्यावर त्याच्या लक्षात आलं, हा तर ग्यानचंद. ह्यानंच आपल्याला पहिल्यांदा बॉर्डर रोडला आणलं होतं. आणि त्याला आठवला लँडस्लाईडनंतर बिछान्यात पडलेला ग्यानचंद. फार दिवस झाले नाहीत, पण केवढा बदलला हा. हा नेमका बदल काय ते त्याच्या ध्यानी येईना. काय ग्यानचंद, आता कुठं आहेस? इथंच वर्कशॉपमध्ये काम करतो. आणि जीप? चालवायला परवानगी नाही. मधून मधून फिटा येतात ना मला. डोक्याला मार बसला होता ह्या इथं. टोपी काढून ग्यानचंदनं डोकं विश्वनाथ पुढं केलं. विश्वनाथचा हात हातात घेऊन त्यानं केसांच्या मध्ये बोट ठेवून जागा दाखवली. हे सगळंच विचित्र होतं. त्याच्या डोक्यावर परिणाम झाला आहे काय? मागच्या खेपेला त्यानं आपला हात घट्ट धरलेला विश्वनाथला आठवला. हळूच बोटं सोडवून घेत विश्वनाथनं विचारलं, चायचं दुकान तर बंद झालं, आता कसा काय तू इथं? ग्यानचंद एकदम हरखला. त्याचा चेहरा खुलला. तो म्हणाला, साहेब, मी इथे कसा ते सांगू? रोज येतो मी इथं. या, पुढं या. इथं एकदा मोठा अपघात झाला. लँडस्लाईड. मी ट्रकमध्ये होतो. मरायचाच, थोडक्यात वाचलो. डोक्याला लागलं. हॉस्पिटलमध्ये होतो इथल्या. पण साहेब, खुशीची गोष्ट, ते काही आठवतच नाही पहा. खरोखरच हॉस्पिटलमध्ये आपण भेटल्याचं त्याला स्मरत नाही हे विश्वनाथच्या लक्षात आलं. ग्यानचंद पुढे सांगू लागला, ह्या इथंच माझ्या ट्रकवर मोठा पत्थर आड आदळला. पुढं एकदम ब्लॅक आऊट, फ्यूजच उडाला. साहेब, एक सांगा, जब आदमी मर जाता है तो उसका क्या रहता है? सांगा ना, काय राहतं? विश्वनाथला जाणवलं की मघापासून व्यवस्थित बोलणारा ग्यानचंद आता काहीतरी वेगळंच सांगतो आहे. त्या अंधुक प्रकाशातही ग्यानचंदच्या डोळ्यात अस्पष्ट करण्या अस्वस्थ करणारी एक वेगळीच चमक त्याला दिसू लागली. नाही सांगता येत. माणूस गेल्यावर मागं उरते फक्त यादगारी. पुढं या ना साहेब, हे बघा, मी माझ्याच हातांनी बांधलेली यादगारी आहे. रस्त्याच्या कडेला छोटासा ओबडधोबड दगडांचा चौथरा उभारलेला होता. ग्यानचंदनं त्याला हाताला धरून त्या चौथऱ्याजवळ नेलं. अभिमानानं तो सांगू लागला, वह हमने खुद अपने हाथ से लिखा है. पढ़ो न पढ़ो, आज नहीं तो कल तो काम आएगा. त्या दगडी चौथऱ्यावर चुन्यानं वेडीवाकडी पांढरी अक्षरं लिहिलेली होती, नाईक ग्यानचंद. त्याखाली तारीख होती लँडस्लाईड झाल्या दिवसाची.